राज्यात झालेल्या पक्षफुटीनंतर राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. यातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडून महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला. अजित पवारांसह अनेक मोठ्या नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली. यातच आता सुनील तटकरे यांच्यासह धनंजय मुंडे यांच्यासह काही नेते लवकरात लवकर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केला आहे. अतुल लोंढे यांनी याबाबत एक ट्विट केलं आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की धोके पे धोका, ऐसा कोई सगा नहीं जिसे भाजपा ने ठगा नहीं. सुनील तटकरे, धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली मंत्री आदिती तटकरे, सुनील शेळके यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बारा बडे नेते, मंत्री, आमदार लवकरच भाजपात प्रवेश करणार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या शिल्लक राहिलेल्या राष्ट्रवादीचा दुसरा गट शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत जाणार. अजितदादा बहुतेक एकटेच त्यांच्या पक्षात राहणार असा टोलाही लोंढे यांनी लगावला. याच दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक जण पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. यातच जागावाटपाबाबत महायुतीत अजूनही सकारात्मक चर्चा झालेली नाही. यातच अजित पवार गटाला महायुतीत फक्त तीन ते चार जागा मिळण्याची शक्यता आहे. तर उर्वरित उमेदवारांना भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता लोंढे यांनी मोठा दावा केलाय. धोके पे धोका, ऐसा कोई सगा नहीं जिसे भाजपा ने ठगा नहीं. सुनील तटकरे, धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली मंत्री आदिती तटकरे, सुनील शेळके यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बारा बडे नेते, मंत्री, आमदार लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती देत आहेत. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.